मैत्रिणींनो नमस्कार. वनिता मंडळ या मैत्रिणींसाठीच्या विशेष कार्यक्रमामध्ये मी सुमेधा कुलकर्णी सर्व मैत्रिणींचं सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, कोहि भारः समर्थानां किं दूरं व्यवसायिनां को विदेशः सुविद्यानां कः परः प्रियवादिनाम. अर्थातच ज्या व्यक्तीकडे सगळ्या गोष्टीचं सामर्थ्य असतं त्या व्यक्तीला कुठलीही गोष्ट अशक्य नसते, असा या श्लोकाचा अर्थ होतो. जसं व्यापारी लोकांसाठी कुठलाही प्रदेश दूर नसतो. जो व्यक्ती उच्च विद्याविभूषित आहे त्याला कुठलाही देश परदेश वाटत नाही आणि गोड बोलणाऱ्या व्यक्तीला कुठलीही व्यक्ती परकी वाटत नाही. ज्या लोकांकडे शारीरिक सामर्थ्य असतं अशा व्यक्तीला आपला उद्योग वाढविण्यासाठी कठीण वाटत नाही. आपल्या बळावर तो व्यक्ती प्रत्येक गोष्ट आत्मसात करतो. उद्योग वा व्यवसाय करण्यासाठी माणसाजवळ एक वेगळ्या प्रकारचं व्यवहार ज्ञान लागतं. कुठलंही काम करताना त्या क्षेत्रातील पूर्ण माहिती घ्यावी लागते, त्याशिवाय ते काम योग्य रीतीनं होत नाही. त्यामुळे व्यापार हा मुळात रक्तात असेल तरच जमतो. व्यापारी लोक आपल्या मुलाला लहानपणापासून आपल्याजवळ दुकानात बसवून व्यापार कसा करावा हे शिकवत असतात. त्यामुळं त्यांची मुलं आपापल्या क्षेत्रात श्रेष्ठ असतात. ज्या व्यक्तीच्या अंगात फायदा नुकसान पचविण्याची हिंमत असते असेच लोक व्यापार करू शकतात. यासोबतच उत्तम विद्याविभूषित व्यक्ती कुठल्याही देशात गेली तरी तिचं कुठे चढत नाही, कारण त्या व्यक्तीला सगळ्या भाषांचं ज्ञान असतं. त्या व्यक्तीमध्ये संवाद साधण्याची एक वेगळी कला असते. केल्याने देशाटन म्हणतात ना, तशी ही व्यक्ती कुठल्याही देशात गेली तरी ती कुठेच मागे राहत नाही. कितीही शिकलेला माणूस असला तरी तो बाहेर पडल्याशिवाय त्याला बाहेरच्या जगाचा व्यवहार कळत नाही. त्यामुळे हळूहळू का होत नाही, परंतु सुशिक्षित व्यक्ती बाहेर पडल्यावर कुठेही अडत नाही. चाणक्य तिसरी गोष्ट या श्लोकात सांगतात, मधुरवाणी ही कायम काम करून घेण्यासाठी उपयोगी पडते. अशा व्यक्तीला माणसं अनुकूल असतात. बोलणं ही क्रिया प्रत्येक जण करत असतो, परंतु बोलण्याची एक विशिष्ट पद्धत असते. काही लोक गोड बोलून माणसांना आपलेसे करतात. अशा गोड बोलणाऱ्या व्यक्तीविषयी साहजिकच समाजात प्रेमभावना तयार होते. सामर्थ्य असलेली, सुविद्य असलेली, मधुरवाणी असलेली अशी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला कुठलीही गोष्ट अशक्य नसते. आयुष्यात कुठले तरी गुणकौशल्य आपल्यात असणं गरजेचं आहे, कारण अशी व्यक्ती इतरांच्या आयुष्यात कायम लक्षात राहते. या विचारासह वळूया आजच्या आपल्या वनिता मंडळ या कार्यक्रमाकडे. मैत्रिणींनो, आजच्या वनिता मंडळ या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सेवानिवृत्त मुख्याध्यापिका विजया क्षीरसागर यांच्या सुमेधा कुलकर्णी यांनी घेतलेल्या मुलाखतीचा भाग दुसरा ऐकणार आहोत.
मैत्रिणींनो नमस्कार. आपल्या मागील महिन्यातील वनिता मंडळ या कार्यक्रमामध्ये आपण एका ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मैत्रिणीशी संवाद साधला, ज्या मैत्रिणीने अतिशय प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये त्यांची जी एक शिक्षिका म्हणून आणि एक मुख्याध्यापिका म्हणून जे कार्य आहे ते कार्य पार पाडलं आणि हे कार्य पार पाडत असताना कुटुंब आणि जॉब या दोन्हींमध्ये जेवढी त्यांची तारेवरची कसरत व्हायची तो संघर्ष बाजूला ठेवून त्यांनी जे काही वेगवेगळे विकासात्मक धोरण एक शिक्षिका म्हणून आणि त्यानंतर एक मुख्याध्यापिका म्हणून हाती घेतले आणि त्या माध्यमातून जी शैक्षणिक गुणवत्ता वाढीचे प्रयत्न त्यांनी केले त्याविषयी आपण जाणून घेतलं. त्यांचं हे जे प्रेरणादायी आदर्शवत असं कार्य आहे शैक्षणिक क्षेत्रातील त्याविषयी आणि त्यांच्या जीवन प्रवासाविषयी अधिकतम माहिती आपण आजच्याही आपल्या वनिता मंडळ या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेणार आहोत. आणि निश्चितच त्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे विजया सुधाकर क्षीरसागर यांना. मॅडम, पुनश्च एकदा आजच्या वनिता मंडळ या कार्यक्रमामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपल्या मागील महिन्यातील वनिता मंडळ या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण तुमच्या एकंदरीतच शिक्षण क्षेत्रातील कारकिर्दीविषयी बरीच अशी माहिती जाणून घेतली आणि जे काही नवनवीन उपक्रम असतील किंवा शिक्षकांना दिलेले प्रशिक्षण असतील जे शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी उपयुक्त ठरलेले आहेत त्याविषयी जाणून घेतलं. आता मला तुम्हाला विचारावयाचं आहे की तुमच्या शैक्षणिक कार्यासोबतच अनेक सामाजिक कार्यांच्या माध्यमातूनही तुम्ही सामाजिक जनजागृतीचं कार्य केलं आणि आपल्या देशाचा, देशातील व्यक्तींचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने आपण कार्यरत राहिलेले आहात. तुमच्या त्या कार्याविषयी तुम्ही काय सांगाल?
संघर्षमय आयुष्य असल्यामुळे सामाजिक कार्य काही मला फारसं करता आलं नाही, पण झाडे लावा हा उपक्रम मी राबवला शाळेमध्ये, शाळेच्या पटांगणात. आणि ती झाडं लावली असताना दरवेळेचा अनुभव असा असतो की झाडं लावली जातात, नंतर काय होतं कळत नाही.
हो,
पण ती झाडं वर्गाला वाटून दिली आणि त्याने सांगितले की ही चार झाडं तुम्ही जतन करायची, त्याला पाणी घातलं आहे का नाही पाहायचं आहे, कोणी उपटलं आहे का नाही हे पाहायचं आहे. त्यामुळे ती ती व्यवस्थित राहिली. मुलांनाही अशी सूचना दिली, कारण बऱ्याच मुलांना पाणी पिताना अर्धं पाणी प्यायचं आणि अर्धं फेकून द्यायची सवय असते, तर ते पाणी इतरत्र फेकून नाही देता तुम्ही ते झाडाला घातलं पाहिजे, हा संस्कार रुजवला. त्यानंतर प्रौढ शिक्षणाचे वर्ग घेतले. गावामध्ये जेवढे निरक्षर क्लासला येऊ शकतात ते क्लासला आले, जे येऊ शकत नाहीत त्यांच्या घरी जाऊन शिकवलं. अशा रीतीने प्रौढ साक्षरतेचे वर्ग उत्तम चालले आमच्या शाळेचे. आम्हाला त्याच्याबद्दल प्रशस्तीपत्र काही मिळालेलं आहे.
किती छान.
हळूहळू त्यांच्या स्वभावामध्ये बदल होत गेला.
किंवा माझ्यामध्ये थोडासा धाडस आलं म्हणा. मग निरनिराळ्या ठिकाणी मला व्याख्यानाला निमंत्रणं येऊ लागली. त्याप्रमाणे सावित्रीबाई फुले किंवा विवेकानंद यांच्यावर मी व्याख्यानं देऊ लागले. शाळेच्या तपासणी समितीमध्ये पण माझा समावेश होता. त्यामुळे निरनिराळ्या शाळांना भेटी देऊन त्यांची तपासणी करीत असतानाही मला अनेक गोष्टी आढळून आल्या, ज्या मला माझ्या शाळेमध्ये पुन्हा सुरू करता आल्या.
आणि अशा प्रकारे मग हा तुमचा सामाजिक जनजागृतीचा प्रवास इथून सुरू झाला आणि तो अव्याहतपणे सुरू आहे.
संपला. हो, आहे.
निश्चितच आजही तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी मार्गदर्शनासाठी जाता, त्यासोबतच व्याख्यानासाठी जाता आणि उत्तम मार्गदर्शन तिथे तुम्ही तुमच्या वक्तृत्वातून, तुमच्या वक्तव्यातून करत असता. आणि विशेष म्हणजे हे सारं करत असताना तुम्ही तुमच्या परिवाराचा आणि परिवारातील व्यक्तींच्या, विशेषतः तुमच्या मुलांच्या प्रगतीकडेही तुम्ही विशेष लक्ष दिलं आणि त्याचाच परिपाक म्हणून आज तुमच्या तीन मुली आणि एक मुलगा उच्च शिक्षित असून वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य पार पाडत आहेत. तर नोकरी आणि घर ही मी म्हणाल्याप्रमाणे एक तारेवरची कसरत असते आणि ती तारेवरची कसरत तुम्ही यशस्वीरित्या पार पाडलीत अतिशय प्रतिकूल परिस्थितीतही. तर त्या तुमच्या अनुभवाविषयी, तुमच्या कार्याविषयी काय सांगाल बरं?
खरं आहे, नोकरी आणि कुटुंब ह्या दोन्ही बाबी सांभाळताना खरंचच तारेवरची कसरत झाली. पण मी परमेश्वराचे आभार मानेन की मला जी त्यांनी संतती दिली ती सगळी गुणी दिली आणि ऐकण्यातली दिली. त्याच्यावर मला फार काही मेहनत करावी लागली नाही. मी मुलांना सगळ्या माझ्या चारी, तिन्ही मुली आणि मुलगा, शाळेमध्ये असणाऱ्या सर्व उपक्रमांमध्ये भाग घेण्याची म्हणजे भाग घ्यायला सांगत होते. यश मिळो अपयश मिळो, पण भाग घेतला पाहिजे. आणि त्यांना जिथं मार्गदर्शनाची गरज आहे किंवा मदतीची गरज आहे त्या त्या वेळेला मी ती मदत केलेली आहे. अनेक वेळेला असं व्हायचं की मुलीला गणित अडलेलं आहे आणि मी स्वयंपाक करते, तर मी इकडे भाकरी थापते, तिकडे ती येऊन ओट्यावर जवळ सांगायची की आई हे बघ बरं मला इथं कुठे चुकलं ते. किंवा मी काही भाजी बिजी चिरायले, मुलगी म्हणायची आई मला भाषण करायचं आहे, मी उभं राहून भाषण करते, बघ बरं तुम्हाला कसे ते. म्हणजे काम करता करता हे आणि ते असं बरोबर बरोबर करीत गेले, वेळेची बचत होत गेली. पण तरीही मला जेवढा वेळ मुलांना देता येईल तेवढा वेळ मी दिला. इतकंच नाही तर खूप संवाद आमच्यामध्ये साधत गेला, कारण मला मुलं आणि मी हेच माझं विश्व होतं. आणि म्हणून आमच्यामध्ये एवढा मोकळेपणा होता की शाळेमध्ये काय घडलं आहे, चांगलं किंवा वाईट, हे आवर्जून मुलं शाळा सुटली की माझ्याजवळ येऊन मला सांगायचे. इतकंच नाही तर माझं म्हणणं असं होतं की तुम्हाला कुणाचा दबाव आला, तुम्हाला कशाचा त्रास झाला कोणत्या गोष्टीचा, किंवा तुम्हाला काही अडचण आली तर ती तुम्ही मला मोकळेपणाने सांगा, मी त्याच्यातून मार्ग काढेल. भले तुमच्याकडून एखादी चूक होऊ द्या, पण ती लपवून ठेवू नका, जी काय असेल ती मला सांगा. त्याचप्रमाणे मुलांना धीटपणा यावा, आणि मुलांना बाहेरच्या समाजात ओळख व्हावी, कोण चांगलं आहे कोण वाईट आहे ह्याची जाणीव व्हावी म्हणून मुलांना मी दोन दोन वर्ष औरंगाबादला हॉस्टेलवर शिकायला ठेवलं. त्यामुळे ती आणखी धीट झाली. गुणवत्ता प्रधान तर झालेच, मुलांनी सगळीकडे यश मिळवलं आणि त्याच्यामुळे माझी चारीही लेकरं खूप काही शिकलेली आहेत. माझी मोठी मुलगी एम एस सी मायक्रोबायोलॉजी, त्याच्यानंतर D M L T, NET परीक्षा पास, एम एड आणि आता एम ए करते आहे.
वा.
तिने मुख्याध्यापक म्हणूनही काम केलं, प्रिन्सिपॉल म्हणूनही काम केलं, लेक्चरर म्हणूनही काम केलं. पण त्याचबरोबर घरी अडचण आहे म्हणल्यानंतर कुटुंब की नोकरी ह्याच्यामध्ये कुटुंब नेहमीच आपल्याला महत्त्वाचं असतं आणि म्हणून ते ओळखून तिने ती नोकरी सोडून दिली आणि सासू सासऱ्यांची सेवा केली.
होय.
नंबर दोनची जी मुलगी आहे ती एम एस सी केमिस्ट्री आहे, बी एड आहे, त्याच्यानंतर बी पी एड आहे आणि सी सर्टिफिकेट आहे एन सी सीचं.
हं, हं, हं.
त्याचबरोबर ती छानपैकी क्लासेस चालतात तिचे आणि ते क्लासेसमध्ये तिने खूप नाव कमावलेलं आहे. नंबर तिसरी मुलगी आहे ती पी एच डी झालेली आहे होम इकॉनॉमिक्समध्ये.
हं, हं.
नागपूर या मोठ्या शहरामध्ये व्ही एम व्ही कॉलेजमध्ये या विभागाची ती विभाग प्रमुख आहे. माझा मुलगा M com M B A आणि सेट परीक्षा पास आहे. तो इथे अंबेजोगाईला प्राध्यापक म्हणून काम करतो. ह्या चारही मुलांनी मला यश दिलेलं आहे आणि अजूनही मला खात्री आहे की मला कमीपणा येईल किंवा त्यांच्यावर काही संकट येईल अशा प्रकारे ते कुठलीही गोष्ट चुकीची करणार नाहीत किंवा लपवून ठेवणार नाहीत.
शिक्षणासोबतच संस्कारांची बीजच तुम्ही त्यांच्यामध्ये अशी रुजवलीत की नक्कीच उच्च विद्याविभूषित असून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उच्चतम कामगिरी पार पाडत असताना एक माणूस म्हणून ते अधिकाधिक उन्नत होत जातील किंवा अधिकाधिक ते सरस ठरतील यात काही शंकाच नाही. मॅडम, आता आज आपण बघतोय की शैक्षणिक क्षेत्रामध्ये शालेय विद्यार्थी असो किंवा मग महाविद्यालयीन विद्यार्थी असो, सर्वांमध्येच शिस्तीचं पालन करणं किंवा शिस्त या गोष्टीची थोडीशी उणीव जाणवते किंवा त्याचं फारसं महत्त्व विद्यार्थ्यांना वाटत नाही. त्या पाठीमागची कारणं आणि यात सुधारणा घडवून आणण्यासाठी एक उत्तम मार्गदर्शक म्हणून आपण काय मार्गदर्शन कराल बरं आज?
पूर्वीच्या काळी असं होतं की शिक्षक खूप शिक्षा करायचे आणि मुलांना घरी तक्रार करायची सोय नसायची, कारण मुलांनी तक्रार केल्यानंतर आईवडील पहिल्यांदा म्हणायचे की तुझंच काहीतरी चुकलं असेल म्हणून गुरुजींनी मारलं.
खरंच.
मध्यंतरीच्या काळामध्ये असं झालं की ह्या शारीरिक शिक्षांचं प्रमाण वाढलं. शिक्षक इतकं म्हणजे मुलं तर त्या वयामध्ये खोडकर असतातच, कारण ते वयच त्यांचं आहे, पण शारीरिक शिक्षांचं प्रमाण एवढं वाढलं की कुणाच्या पाठदुखीच्या तक्रारी आल्या, कुणाच्या कानातून रक्त आलं, कुणाचं काही फ्रॅक्चर झालं आणि कदाचित त्यामुळे असेल की शासनाकडे तक्रारी गेल्यामुळे असेल, शासनानं आता शिक्षा बंद असं सांगितलेलं आहे. पण त्याचा परिणाम म्हणजे माझं स्वतःचं हे वैयक्तिक मत आहे की शिस्त जर पाहिजे असेल तर त्याला धाक पाहिजे आणि धाक पाहिजे असेल तर त्याला दंड पाहिजे. त्याच्यामुळे अजिबात शिक्षा नको किंवा खूप कठोर शिक्षा पाहिजे, हे दोन टोकं सोडून थोडंसं सुवर्णमध्य जर साधला की शारीरिक इजा फारशी होणार नाही, पण त्याला वचक बसेल, अशा प्रकारचा धाक वाटणारी थोडीशी शिक्षा द्यायला सरकारनं परवानगी द्यावी असं माझं एक वैयक्तिक मत आहे. दुसरं असं आहे की ही गुंडगिरी किंवा ही बेशिस्त का वाढते? मुलांच्या दृष्टीने मान्य आहे की मुलांचं ते वय आहे खोड्या करण्याचं, पण त्यांना कुठेतरी गुंतवलं पाहिजे क्रिएटिव्ह कामामध्ये, कन्स्ट्रक्टिव्ह कामामध्ये. तर त्याच्यासाठी मला असं वाटतं की म्हणजे मी माझ्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवलेला आहे की वर्तमानपत्र स्टॉलवर असे मांडून ठेवलेले असायचे की विद्यार्थ्यांना जेव्हा केव्हा वेळ मिळेल त्यावेळेला त्यांनी ती बातम्या वाचायच्या, त्याच्यावर चर्चा करायची आणि एखाद्या तासामध्ये गुरुजींनी पूर्णपणे त्या आठवड्याची माहिती घ्यायची, काय काय घडलेलं आहे त्याची. दुसरी गोष्ट अशी होती की शाळेमध्ये किंवा महाविद्यालयामध्ये, हे सुद्धा माझं वैयक्तिक मत आहे की शिकवणारे शिक्षक हे विद्यार्थ्यांच्यासाठी रोल मॉडेल असतात, आई वडील आणि शिक्षक. तर त्या शिक्षकांनी त्याप्रमाणे आपले विद्यार्थी अनुकरण करत आहेत हे लक्षात ठेवून हा व्यवसाय सेवेचा आहे, त्यामुळे आपला पेहराव, आपलं वागणं, आपली भाषा, आपलं विषयज्ञान आपण वर्गात पूर्णपणे विद्यार्थ्यांना समजेल अशा पद्धतीने शिकवणं आणि सर्व विद्यार्थ्यांना सारखी वागणूक देणं, अशा प्रकारचं जर शालेय किंवा महाविद्यालयीन अध्यापन झालं तर मुलांच्या मनामध्ये नक्कीच प्राध्यापकांच्याबद्दल आदर वाढेल आणि शिक्षणामध्ये गोडी लागून मुलं गुंडगिरी न करता वर्गामध्ये शिकण्यासाठी बसतील असं मला वाटतं. माझा अनुभव मी सांगते की मी मॅट्रिकला मराठी शिकवत असताना मी शिकवते आणि समोर बसून एक मुलगा चित्र काढतोय, तर माझ्या लक्षात आल्याबरोबर मी तिथं गेले आणि एक चापट मारली, ती नेमकी त्याच्या गालावर बसली.
अच्छा,
वर्ग सगळा गोंधळून गेला आणि पाहायला लागला काय होतंय आता म्हणून. तो मुलगाही उठून मला म्हणाला की मॅडम तुम्ही मला मारलं. मी म्हणाले अरे हो, तू माझ्या मुलासारखा आहेस म्हटलं मला, मी जसं मुलाला मारलं असतं तसं तुला मारलं, तुझ्यामध्ये मी माझा मुलगा बघते आणि तू चुकीचं केलंस, तू हुशार आहेस, नाव मिळवशील, पण तुझं लक्ष नाही आहे तर तुला कसं समजेल. त्याच्यानंतर तो तास आम्ही सगळेच विसरून गेलो. मी पुढे नेहमीप्रमाणे अध्यापन सुरू केलं आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तो एवढे मोठे फुलं हातात घेऊन आला आणि मला म्हणाला की मॅडम माझ्यासाठी तुम्ही आदर्श आहात, त्यामुळे हे फुलं तुम्हाला मी देऊ इच्छितो, आणि पाया पडून गेला तो.
किती छान.
आजही मी चौसष्ट सहासष्ट चौसष्ट ते सत्तर या काळात लग्नाच्या आधी शिकवलेल्या विद्यार्थिनी असोत की नंतरच्या काळातल्या विद्यार्थिनी असोत, आवर्जून गुरुपौर्णिमेला मला फोन येतात, मॅडम कसं आहे, आम्हाला तुमची आठवण आली, तब्येत कशी आहे, भेटायला यावं वाटतंय. व्हॉट्सअपवरचे मजकूर आणि फोन हा दिवसभर त्या दिवशी बिझी असतो. माझ्या दृष्टीनं मला मिळालेले हे सगळे पुरस्कारच आहेत. तेव्हा ह्या शिस्तीच्या दृष्टीने जर थोडीशी या पद्धतीनं पावलं टाकली किंवा रिकाम्या वेळेत इकडे तिकडे हिंडणाऱ्या मुलांना त्यांना आवडेल असं, मी जशी वर्तमानपत्र सांगितली तशी वाचनालयाची पुस्तकं किंवा खेळाच्या स्पर्धा, असं कुठे ना कुठे त्यांना कन्स्ट्रक्टिव्ह कामामध्ये जर गुंतवलं तर नक्कीच शिस्त वाढेल असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच मॅडम. आणि खरंच ही काळाची गरज आहे. अनुशासन काय आहे, शिस्त काय आहे हे आज मुलांना कळायलाच हवं.
आपण बघतो की मध्ये मध्ये सारख्या बातम्या येत होत्या, शिक्षकांच्या हाती छडी यायला हवी. म्हणजे त्यातून त्यांना सांगायचं असं होतं की थोडाफार का प्रमाणात होत नाही, जर विद्यार्थ्यांना शिक्षा झाली तर त्यांना शिक्षणाचं आणि शिक्षकांचंही महत्त्व पटेल आणि ही खरंच आजची काळाची गरज आहे. आणि शिक्षकांनीही शिक्षा करताना शिक्षा करायला हरकत नाही, पण ती सौम्य स्वरूपात केली तर नक्कीच त्यातून योग्य ते ज्ञान आणि योग्य ते शासन विद्यार्थ्यांवर ते निर्माण करू शकतील. मॅडम, आता एक आदर्श आणि यशस्वी शिक्षिका, मुख्याध्यापिका, तसेच एक सामाजिक कार्यातही हिरहिरीने सहभागी तुम्ही असता आणि एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणूनही तुम्ही आजपर्यंत कार्यरत राहिलेला आहात आणि तुमच्या कार्यातून एक आदर्श समाजासमोर आपण निर्माण केलेला आहे. घर आणि नोकरी यांचा समतोल योग्य प्रकारे साधला. हे सार करत असताना निश्चितच अनेक अडचणी, समस्यांमधून तुम्हाला जावं लागलं, परंतु त्यावर मात करत तुम्ही एक यशस्वी जीवन प्रणाली आत्मसात केली आणि त्या वाटेनं मार्गक्रमण केलं. आपला हा वनिता मंडळ हा कार्यक्रम मैत्रिणींसाठी विशेष असा कार्यक्रम आहे. तेव्हा आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आजचा कार्यक्रम ऐकणाऱ्या माता पालकांना तुम्ही त्यांनीही घर आणि नोकरी सांभाळून कसं परिपूर्ण असं जीवन जगावयास हवं याविषयी काय मार्गदर्शन कराल?
बरोबर आहे. जे आयुष्य मी जगले त्यावरच हा प्रश्न आहे की कुटुंब आणि व्यवसाय ह्या दोन्हीचीही सांगड घालायची आहे. मला माहिती आहे की आत्ताचा काळ हा असा आहे की दोघांनीही अर्थार्जन केल्याशिवाय कुटुंब व्यवस्थितपणे चालू शकत नाही, त्यामुळे ती अपरिहार्यता आहे. तेव्हा आपले आईवडील आपल्या सोयीसाठी आपल्याला चांगलं शिक्षण मिळावं म्हणून घराच्या बाहेर पडतात ह्याची जाणीव मुलांना असणं आवश्यक आहे. आपली आर्थिक स्थिती काय आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं अपरिहार्य आहे ह्याची जाणीव त्यांना जेव्हा होईल तेव्हा त्यांच्या लक्षात येईल किंवा तेव्हा त्यांच्या मनातली ही नाराजी दूर होईल की आईवडील मला वेळ देत नाहीत. आईवडील का वेळ देत नाहीत तर त्यांच्या मागे तुझा आजचा काळ किंवा भविष्य चांगलं व्हावं म्हणून त्यांना मेहनत करावी लागते आहे. हे मुलांनी समजून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्यासाठी मुलांना छोटी मोठी कामं आईने शिकवली, वडिलांनी, तर काम करत करत आईवडिलांशी मुलांचा संवाद होऊ शकतो. संवाद अतिशय महत्त्वाचा आहे. खास करून माझ्या बरीच कुटुंब अशी बघण्यात आलेली आहेत की आई नोकरी करीत असल्यामुळे आपल्या मुलांना आपण पुरेसा वेळ देऊ शकत नाही ही खंत तिच्या मनामध्ये असते, आई किंवा वडील. आणि मग अशा वेळेला महागडी खेळणी किंवा वाजवीपेक्षा जास्त पैसा मुलांच्या हातामध्ये खेळला जातो आणि मग ती चुकीच्या मार्गाकडे वळतात. तर आई वडिलांनी ही खंत मनातली काढून टाकली पाहिजे आणि त्याच्याऐवजी आपल्या मुलांशी जेवढा जास्तीत जास्त संवाद साधता येईल तेवढा त्यांनी संवाद साधला पाहिजे.
मी जसं माझ्या बाबतीत सांगितलं तसं मुलांच्यामध्ये मोकळेपणाचा संवाद हवा, त्याच्यावर धाक नको, जरब नको. मी हे सांगितलं तर माझे आईवडील माझ्यावर किती रागावतील, मग सांगणंच नको, अशी भीती मुलाच्या मनामध्ये नको. तर त्यांनी त्याचा खुशी किंवा त्याला झालेला त्रास किंवा त्याच्या अडचणी ह्या सगळ्या त्यांनी मोकळेपणाने आईवडिलांना सांगितल्या पाहिजेत. आईवडिलांनीही ते ऐकून घेतलं पाहिजे, त्यासाठी वेळ दिला पाहिजे. कमीत कमी एक वेळचं जेवण बरोबर घेतलं तर त्यावेळेला मोबाईल बाजूला ठेवून एकमेकांशी गप्पा मारल्या पाहिजेत. आणि एवढा विश्वास मुलांच्या मनात निर्माण केला पाहिजे की आपण कशाही अडचणीत सापडलो असू, आपल्याकडून कोणतीही चूक झालेली असो, आईवडील नक्कीच आपल्याला ह्याच्यातून मार्ग काढतील. आईवडील आपले दुश्मन नाहीत, आईवडील आपल्याला मदत करणारे आहेत, अशी भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. आई नाही हे जसं कुटुंब सांभाळताना पथ्य पाळायचं आहे, तसं व्यवसायाच्या ठिकाणी वक्तशीर असणं, विश्वास निर्माण करणं आणि आपल्यावर जे काम सोपवून दिलेलं आहे ते तितक्याच ताकदीने तितकंच व्यवस्थित करणं, हे सगळं मुलांच्या दृष्टीसमोर घडलं पाहिजे. कारण मुलांवर जे संस्कार करायचे आहेत ते मी आता संस्कार करते असं म्हणून संस्कार होत नाहीत, तर आई वडील, शिक्षक हे लोक जसे वागतात त्या वागण्यातून हे संस्कार होतात. म्हणून वक्तशीरपणा, विश्वास संपादन करणं, कष्टानं यश मिळवणं, चुकीच्या मार्गाला न जाणं, कॉपीसारख्या विषयाला न प्रोत्साहन देणं, हे सगळे पथ्य आईवडिलांनी पाळले तर कुटुंब आणि व्यवसाय ह्या दोन्हीचाही समतोल राखायला मदत होईल.
खरोखर अतिशय महत्त्वपूर्ण आणि मोलाचं असं मार्गदर्शन तुम्ही केवळ माता पालकांनाच नाही तर पिता पालकांनाही केलेलं आहे. अशा पद्धतीने जर आपण आपल्या मुलांवर सुसंस्कार करत गेलो, त्यांच्यामध्ये संस्कार आणि शिक्षणाचे बाळकडू जर आपण बिंबवत गेलो तर नक्कीच जी पिढी आज कुठेतरी भरकटतीये किंवा वेगवेगळ्या व्यसनाधीनता म्हणा किंवा गुंडगिरी अशा गोष्टींच्या जी अधीन होतीये किंवा जे डिजिटल गॅजेट्स आहेत त्याच्या अतिवापराचं जे प्रमाण आहे ते प्रमाण जे त्याचं जे एक प्रकारचं व्यसन आजच्या मुलांना लागलेलं आहे त्यातून ही मुलं बाहेर पडतील आणि योग्य अशा मार्गाने मार्गक्रमण करून त्यांच्या जीवनात ते यशस्वी ठरतील. मॅडम, तुमच्या जीवनात तुम्ही अनेक अनुभव घेतलेत आणि तुम्ही जे करिअरसाठी क्षेत्र निवडलत त्या क्षेत्रामध्ये तुम्ही उच्चतम अशी कामगिरी पार पाडली. नक्कीच आता कुठल्याही क्षेत्रामध्ये कार्य करत असताना कुठल्या ना कुठल्या व्यक्तीचा आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवत असतो आणि त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनामध्ये मार्गक्रमण करतो. आता खरं तर तुमचं कार्य इतकं उल्लेखनीय आहे की तुम्ही तुमच्या कार्याच्या माध्यमातून आम्हा सर्वांसमोर एक प्रकारचा आदर्श निर्माण केलात. आमच्यासाठी तुम्ही प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व आहात, पण तुमच्यासाठीही कुणीतरी एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व असेल किंवा तुमच्यासाठीही कुणीतरी तुमचं एक आदर्श स्थान असेल, त्या व्यक्तिमत्वाविषयी तुम्ही काय सांगाल बरं?
ज्यामुळे तुम्ही समाजात तुमची अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्येही एक नवी आणि स्वतंत्र ओळख निर्माण करू शकला?
माझ्यावर प्रभाव ज्यांचा आहे अशी कुणी एक व्यक्ती नाही. माझे आई, वडील, चुलती, मला शिकवणारे शिक्षक, त्यानंतर माझ्या सहवासात येणारे माझे सहकारी, ज्या ज्या व्यक्तीमध्ये मला काही विशेष आढळलं, काही विशेष चांगले गुण आढळले, ते ते मी मनामध्ये त्यांना गुरु मानून मी ते गुण आत्मसात केले. त्यामुळं माझ्या सहवासात आत्तापर्यंत कष्टाला महत्त्व देणारे, सचोटीने वागणारे, संकटातून मार्ग काढणारे असे जे जे कुणी माझ्या सहवासात आले त्या सगळ्यांच्याकडून मी काही ना काही चांगले शिकत गेले.
खूप छान मॅडम. आता नक्कीच तुमचा आजपर्यंतचा संपूर्ण करिअरमधील असो किंवा जीवनानुभव असो, तो खूप दांडगा असा आहे. तर त्या तुमच्या संपूर्ण अनुभवाचं सार, जे की सुखी जीवनाची गुरुकिल्ली म्हणून जर आपल्या आजचा कार्यक्रम ऐकणाऱ्या मैत्रिणींना आपणास सांगावयाचं असेल, तर जाता जाता तुम्ही कोणता एक छान कानमंत्र आपल्या मैत्रिणींना देऊन जाल तुमच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून?
माझ्या मैत्रिणी किंवा माझ्या वयाचे लोक जे आहेत ते सगळे आपली कर्तव्य पार पाडून बोनस आयुष्य जगत आहेत. तेव्हा त्यांच्यासाठी सांगायचं झालं तर मी असं म्हणेन की ज्यांना पेन्शन आहे आणि ज्यांची मुलं बाळं स्वतःच्या पायावर उभी आहेत, ज्यांना पेन्शनची आवश्यकता नाही, त्यांनी तरुण वयामध्ये जे छंद आपल्याला जोपासता आले नाहीत ते छंद जोपासावेत, त्यासाठी पेन्शन खर्च करावी, सहली काढाव्यात, चांगल्या चांगल्या लेखकांची पुस्तकं वाचावीत, भाषणं ऐकावीत, चांगले चांगले नाटकं बघावेत. जे जे छंद असतील, आपल्या स्वतःला आनंद देणाऱ्या ज्या ज्या गोष्टी असतील त्या त्या गोष्टी आता ह्या बोनस आयुष्यामध्ये कराव्यात. नातवंडांच्यामध्ये रमावं. आणि आणखी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की आपल्याला जे काही बोनस आयुष्य आणखी आपलं उरलेलं आहे त्या आयुष्यामध्ये सुद्धा आपल्याला काळाबरोबर जायचं आहे आणि म्हणून आपल्या नातवंडांनाच आपण गुरु करायचं आणि त्यांच्याकडून संगणकीय ज्ञान जास्तीत जास्त शिकायचं असं मी सांगू इच्छिते. हे झालं माझ्या समवयस्कांना. मुलामुली जे ऐकत आहेत त्यांना मला असं सांगावंसं वाटतं की हे आयुष्य जे आहे ते खूप सुंदर आहे आणि आपल्याला ते सुंदर रीतीनं जगायचं आहे. त्याच्यासाठी झटपट यश मिळवण्यासाठी चुकीच्या मार्गाला जाऊ नका, चुकीची संगत धरू नका, आईवडिलांपासून कोणती गोष्ट लपवून ठेवू नका आणि आपल्याला जे काही ध्येय साध्य करायचं आहे ते नजरेसमोर ठेवून त्या दृष्टीनं छोटे छोटे टप्पे आपल्याला कोणते पार करता येतील ते ठरवून यश गाठा. आईबापांची मान उंचावेल अशा पद्धतीने वागा. आता जे मोबाईलचं अतिरेकी वेड आहे, व्यसन म्हणा, त्या व्यसनापासून लांब राहा. आभासी जगामध्ये किती लाईक मिळाले ह्याचा विचार न करता तेवढा वेळ मी जिवंत असणाऱ्या माझ्या कुटुंबातल्या व्यक्तींबरोबर घालवला तर मला किती समाधान मिळतं याचा अनुभव घ्या.
आणि शेवटी जे काही आपल्याला चांगलं करता येईल, इतरांच्यासाठी सुद्धा मदत करता येईल, की आपला एखादा गरीब विद्यार्थी त्याला मदत करा, एखादा कच्चा विद्यार्थी आहे त्याला शिकवा, अशा रीतीनं जे काही रचनात्मक कार्य आपल्याला करता येईल ते आपण करावं. आपणही आनंदी राहावं, आईवडिलांनाही आनंदी करावं आणि समाजालाही आपल्या वागण्याचा आदर्श घालून द्यावा, असं मी तरुण पिढीला आवाहन करते.
खूप खूप धन्यवाद मॅडम. खूप छान असा संवाद आपल्या वनिता मंडळ या कार्यक्रमाच्या माध्यमातून दोनही भागात आपण आम्हा सर्वांशी साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आणि आयुष्यातील यापुढील आपल्या वाटचालीसाठी आमच्या संपूर्ण आकाशवाणी परिवारातर्फे आपणास खूप साऱ्या शुभेच्छा.
मला या ठिकाणी तुम्ही बोलावलं आणि या आकाशवाणी केंद्रानं मला संधी दिली बोलण्याची, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
मैत्रिणींनो, आत्ताच आपण वनिता मंडळ या कार्यक्रमाअंतर्गत सेवानिवृत्त मुख्याध्यापिका विजया क्षीरसागर यांच्या सुमेधा कुलकर्णी यांनी घेतलेल्या मुलाखतीचा भाग दुसरा ऐकलात. नक्कीच सेवानिवृत्त मुख्याध्यापिका विजया क्षीरसागर यांचं व्यक्तिमत्व हे आपणा सर्वांसाठी अतिशय प्रेरणादायी असंच आहे. आपण ऐकत आहात मैत्रिणींनो आपल्या सर्व सखींसाठीचा विशेष कार्यक्रम वनिता मंडळ.